सोशल मीडियाच्या गोंधळात टाकणाऱ्या जगात नेहमीच काही ना काही झळकत असते. कधी कधी आपण असं दृश्य इथं पाहतो की आपण खूप हसतो, तर कधी आपले डोळेही पाणावतात. पण आता समोर आलेला व्हिडिओ या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. हा व्हिडिओ एका प्रियकराशी संबंधित आहे, जो गुपचूप त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी तिच्या घरी पोहोचला होता. पण हीच त्या गरीब बिचाऱ्याची सर्वात मोठी चूक ठरली. त्या प्रियकराचं काय झालं हे पाहून तुम्हाला हसू आवरणं कठीण होईल. बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडशी संबंधित या व्हिडिओला आतापर्यंत हजारो आणि लाईक्स लाखो व्ह्यूज मिळाले. यावर नेटिझन्स ही जोरदार कमेंट करत आहेत. व्हिडिओला सुरुवातीपासून पाहिल्यावर रात्री उशीर झाल्याचं दिसून येते आणि प्रियकर त्याच्या प्रेयसीच्या घराबाहेर आहे. रात्रीच्या अंधारात त्यानं प्रेयसीला भेटण्याचा बेत आखला. प्रियकर कसा तरी प्रेयसीच्या घरात शिरला, मात्र तो त्याच्या प्रेयसीला भेटण्यापूर्वीच त्याच्या कुटुंबियांना याचा सुगावा लागला. लगेच लोक उभे राहिले आणि प्रियकराला घेरले. शेवटी जे काही दिसले ते पाहून हसू आवरत नाही. यामध्ये तुम्हाला दिसेल की प्रियकर पकडल्यावर अशी प्रतिक्रिया देतो की जणू त्याला समजलंय की त्याला आज खूप मारहाण होणार आहे. प्रियकर शांतपणे प्रेयसीच्या घरात शिरून तिला भेटण्याचा प्रयत्न करत असल्याचं व्हिडिओवर नेटिझन्स पाहून भरपूर कमेंट करत आहेत. व्हायरल होणारा हा व्हिडिओ इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आत्तापर्यंत 2 कोटी लोकांना अधिक जणांनी पाहिलंय, तर खूप साऱ्या लोकांनी या व्हिडिओखाली आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. तुमची या व्हायरल व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.